कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज जो आपण टॉपिक घेऊन येत आहोत तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा टॉपिक, जो प्रत्येक स्पर्धा परीक्षेला खूपच महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे percentage. त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो शेकडेवारी. तर बघा, शेकडेवारी हा जो एक टॉपिक आहे शेकडेवारी, तो जर आपण चांगल्याने शिकलो तर आपल्याला नफा आणि तोटा, नफा तोटा या विषयावर सहज एक्झाम्पल सुटू शकतात. कमिशन आणि दलाली, त्यालाच आपण सूट व कमिशन असं म्हणतो. बघा, सूट व कमिशन या टॉपिकवरचे प्रश्न सहज सुटू शकतात. त्याच्यानंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याजचे जे गणित आहेत ते पण फक्त एकट्या percentage वरून सुटतात आपल्याला. त्यानंतर अजूनही आहे ते म्हणजे काय, जर सांख्यिकीमध्ये आपल्याला percentage चा एक मोठा पार्ट विचारला जातो की percentage वरचे जे एक्झाम्पल आहेत, म्हणजे आपल्याला सर्कल दिला जातो. बघा, सर्कलमध्ये असा हा भाग रंगवलेला असतो आणि हा सांगितलेला असतो की हा 15% आहे, हा 20% आहे, म्हणजे अशा टाईप काही ना काही आपल्याला ते दिलेलं असतं की हा भाग 20% आहे. तर अशा पद्धतीने शेकडेवारीवर वेगवेगळ्या परीक्षेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे शेकडेवारी हा घटक खूपच महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेकडेवारीचं लेक्चर आज आपण चालू करत आहोत. तर बघा, जो प्रश्न आहे शेकडेवारीवरचा की 1526च्या 111% किती, या प्रश्नाचे उत्तर आपण एकदम सोप्या पद्धतीने, एकदम सोपी पद्धत आणि जेणेकरून आपल्याला ते प्रश्नाचे उत्तर बघितले की समजेल, म्हणजे जवळपास तोंडी पद्धतीने किंवा काही सेकंदात याचे उत्तर आपण देऊ शकतो. कसे? काही सेकंदामध्ये. तर ते कसे काढायचे, चला या लेक्चरमध्ये आपण ते शिकणार आहोत. हे शिकण्यासाठी आपल्याला काही बेसिक एक 2 ते 3 स्टेप्स करावे लागतील. तर त्या काय असतील, तर त्या आपण बघूयात. बघा, कोणती पण संख्या आहे, कोणती पण संख्या आहे, आपण एक संख्या घेऊ. बघा, 2502 ही संख्या आहे आणि या संख्येचे आपल्याला काढायचे 2502च्या 1% किती, असा आपल्याला प्रश्न आला. ठीक आहे, किंवा असा आपल्याला प्रश्न आला 2502च्या 10% किती, 2502च्या 100% किती, आणि 2502च्या 1000% किती? बघा, हे खूप सोपं वाटतंय, पण ह्या सोप्या गोष्टी शिकूनच आपल्याला अवघड गोष्टी सुटणार आहेत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सोप्या गोष्टींकडे लक्ष द्या. आता पहिला टाईप बघू आपण, 2502च्या 1%. मग आता हे कसं लिहिणार? चा म्हणजेच काय असतं? गुणाकार. 2502 हे आहे तसं लिहिलं, च्या जागी गुणाकाराचं चिन्ह लिहिलं आणि जे पर्सेंट साईन असतं त्याचा अर्थ काय होतो, ही जी संख्या लिहिली त्याच्या खाली 100, बरोबर. आता कोणत्याही संख्येला जर 100ने भागलं तर दोन घरं पुढे जातात, 25.02. म्हणजे कोणत्याही संख्येचा 1% काढायचा आहे. मला समजा 1993चा 1% काढायचा आहे, बरोबर. तो किती येईल हो? तो किती येईल? 19.93. दोन घरं पुढे सरकतील, ठीक आहे. त्याच पद्धतीने 10% काय येईल? एकच घर पुढे सरकेल, पण 250.2 येईल. 100% म्हणजे आहे तीच संख्या येईल, आहे तीच संख्या येईल, 2502च येईल. आणि 1000% 100च्या पुढे किती? एक शून्य आहे, मग इथे पण एक शून्य वाढवायचा आणि ते होईल 25020. तर अशा पद्धतीने काही बेसिक गोष्टी आपण शिकलो की पहिली तर 1% काढायला शिकलो, 10% काढायला शिकलो, 100% काढायला शिकलो, 1000% काढायला शिकलो. आता याचा फायदा कसा होईल बघा. आपण पुढची संख्या घेऊ 2013. 2013च्या 11% किती? आता खूप सारी मुलं हा प्रश्न कसा सोडवतील? 2013 गुणिले 11/100. आता या पद्धतीमध्ये काहीही चुकीचं नाही, असंच आपण सोडवतो, पण याचा एक ॲप्रोच वेगळा पण असू शकतो. तो काय ॲप्रोच असू शकतो की बघा 11% आहे, 11% आहे म्हणजेच काय, 10 अधिक 1, 10 अधिक 1 मिळूनच 11% झालं ना, तर 10 आणि 1 किती? 11%. मग आता मला सांगा 2013 ही संख्या आहे, 2013च्या 10% काय येईल? तर 1 पॉईंट म्हणजेच किती? 201.3. आणि 2013च्या 1% किती येईल? दोन घरं सोडून पॉईंट 20.13. आता फक्त यांची बेरीज करायची बघा, 201.3 आणि 20.13. काय उत्तर आलं? उत्तर आलं 221.43. हे आपलं उत्तर आलं. आणि हे आपलं उत्तर किती सहज पद्धतीने आलं बघा, फक्त आपण बेरीज केली. आपण काय केलं की 10% अधिक 1%, मग 2013च्या 10% किती आलं? 201.3. आणि 1% किती आलं? 20.13. यांची बेरीज केली की आलं उत्तर. आता पुढे जाऊन आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया, बघूया आपण की 3400 किती घ्यायचं? 25. 3425च्या 111% किती? 111% किती? बघा आता 111% काढायचे. आता 111% कसं असणार आहे? 111% म्हणजे 100% अधिक 10% अधिक 1% अशी फोड होईल त्याची. मग आता मला सांगा 3425 आहे, 3425च्या 1% 100% काय असेल? 100% म्हणजे आहे तीच रक्कम, 3425 आहे तीच रक्कम येईल. 10% किती असेल तर 1 पॉईंट सरकावा लागेल, 3425 असं येईल आणि इथे पॉईंट येईल. ठीक आहे. आता 1% म्हणजे किती? 2 घरं सरकावं लागतील पॉईंट, म्हणजे पॉईंटच्या घर पुढे 2 घरं, मग हे असं अशा पद्धतीने येईल आणि इथं येईल. बघा फक्त आपल्याला बेरीज करायची आता. आता फक्त आपल्याला यांची बेरीज करायची. किती येईल बेरीज? येथे आलं 5, येथे आलं 7, 5 आणि 2 7 आणि 4 11, हातचा आला 1, 4 आणि 4 8 आणि 2 10, हातचा आला 1, 4 आणि 3 7 आणि 1 8, 3801.75. म्हणजे एकदम सहज पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो, आपल्याला काहीही कष्ट पडलेले नाहीत. बघा जर आपण तोच प्रश्न, हाच प्रश्न असा सोडवायचा झाला असता 111% तर तो आपल्याला खूप मोठा गुणाकार करत बसावा लागला असतं. 2013ला आपण 111ने असं गुणत बसावं लागलं असतं आणि आपल्याला तो गुणाकार खूप म्हणजे हेक्टिक झाला असता आणि लवकर सुटला पण नसता. ठीक आहे. आता याचाच फायदा घेऊन आपण अजून एक एक्झाम्पल बघू शकतो की 2013च्या 101% किती, कसं सोडवणार आपण ते? तर बघा 101%ची फोड कशी होती, 100 अधिक 1 अशी फोड झाली त्याची. मग काय करू आपण, 2013च्या 100% किती, 2013च असतं की 100% 2013च असतं आणि 1% किती असतं, 1% म्हणजे 2.20.13. मग इथं 20 आलं, 0.13 आलं. बघा किती सोप्या पद्धतीने सुटलं ते, 2033.13 असं आपलं उत्तर येऊन जाईल. तर ही सर्वात सोपी मेथड झाली की कोणत्याही मोठ्या संख्येची जर टक्केवारी काढायची असेल आपल्याला तर आपण ते एकदम कमीत कमी वेळात काढू शकतोय. तर बघा जो आपला प्रश्न आहे या प्रश्नामध्ये पण आपण एकदम सहजच उत्तर काढू शकतोय. ते कसं बघा, 111% आहे, 111%ची फोड कशी होईल, 100 अधिक 10 अधिक 1 अशी फोड होईल आणि त्या फोड करून आपल्याला हे फक्त बेरीज करून उत्तर सापडेल, गुणाकार करण्याची गरज पडणार नाही.
ठीक आहे. बघा, या मेथडने ज्यावेळेस आपण कोणत्याही संख्येचा 1% काढायला शिकतो ना, तर आपल्याला काय काय काढता येतं की बघा, 1% आलं, 10% आलं, त्याच्यानंतर काय आलं 100% काढता येईल. त्याच्यानंतर काय काढता येईल बघा, 11% काढता येईल, 9% काढता येईल, त्याच्यानंतर 111% काढता येईल आणि 99% पण काढता येईल, 101% पण काढता येईल. म्हणजे एवढ्या सारे जे प्रश्न आहेत की ज्यांचा गुणाकार खूप अवघड वाटतो, तर ते आपले प्रश्न लगेच सुटतील. फक्त एक गोष्टी करायची आपल्याला की 1% काढायला शिकायचं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये फक्त आपण 1% शिकणार आहोत आणि त्या 1%वरून हे आपण एक्झाम्पल सोडवले आहेत. ठीक आहे. आता 1%वरून शिकलो, अजून मी एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. बघा, आपण एक संख्या घेऊ 4592च्या 1.5% किती. आता इथे किती दिलंय 1.5%. आता 1.5% ही संख्या काढणे अवघड आहे, किंवा आपण अशी एक दुसरी संख्या घेऊ, एवढी मोठी संख्या येणार नाही आपल्याला. 500 आपण घेऊ 672, 672च्या 1.5% किती असं काढूया आपण. तर बघा, हे काढताना परत गुणाकार वाढत जातो. आता आपल्याला 1% माहिती किती असतो, मग 672च्या 1% किती येईल 6.72. ठीक आहे. आता 0.5 आहे, 0.5 म्हणजेच काय 1च्या निम्मे, 1च्या निम्मे 0.5 असते, म्हणजे 6.72च्या निम्म काय असतं 3.36. बघा, फक्त यांची बेरीज येईल 6 2 8, 7 3 10, हातचा आला 1, 6 3 9 1 10, 10.08 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. अशा पद्धतीने ते सोडवता येईल. बघा, हे 1.5 काढलं आपण, मग इथंच मी काय म्हणतोय की 1.5 ऐवजी मी काय केलं की 1.5% घ्यायच्या ऐवजी 15% घेतलं. ठीक आहे, 15% तुम्हाला सहज गुणाकार करून पण सोडवता येईल. या पद्धतीने कसं सोडवता येईल ते बघा. बघा, 672 आहे, 10% किती झालं 67.2 आणि 5% किती झालं 67.2च्या निम्म, ते किती येईल 33.6 येईल, बरोबर. फक्त यांची बेरीज होईल 7 आणि 3 10, 1100.8. तर अशा पद्धतीने आपण जर 1% शिकलो, कोणत्याही संख्येचा 1% काढायला शिकलो, तर ते आपल्याला कितीही मोठं एक्झाम्पल असू द्या ते सोडवता येईल. बघा, उद्या एक्झाम्पल आपल्याला असं पण विचारू शकतात. बघा, 10.1% म्हणजे किती? 10.1%. ठीक आहे. आता 10.1% काढायचं आहे. मला सांगा 672च्या 1% किती? 6 1%. पहिल्यांदा 1% काढू आपण, तो किती येईल? 6.72. ठीक आहे. आता 0.1% किती येईल? ह्याच्यावर 0.1 वाढेल. ठीक आहे. आणि याच्या 10% किती येईल बघा, 67.2 येईल. आता 10.1ची फोड कशी असणार आहे? 10 आणि 0.1 म्हणजेच बेरीज कशी होईल? 67.2 अधिक 0.672. मग यांची बेरीज काय होईल? येथे 72 येईल, येथे येईल 8 आणि 67.7 872. तर अशा पद्धतीने कोणतंही एक्झाम्पल असू द्या ते आपण सहज सोडवू शकतो. कशामुळे? की 1% काढल्यामुळे. तर बघा 1526च्या 111% आपल्याला काढायचं आहे. तर आपण कसं काढणार बघा, तीन गोष्टी करणार आपण. 111% आहे, मग पहिलं तर आपण 1526च्या 1% काढू, तो किती येईल? 15.26 येईल. 10% किती येईल? 152.6 येईल. आणि 100% किती येईल? 1526च येईल. आता 111 म्हणजे काय? 100, 10 आणि 1 यांची बेरीज मग करून घेऊया. 1526 अधिक 152.6 अधिक 15.26. बघा जिथं ब्लँक स्पेस आहे तिथं 0 देऊन घेतले आपण. येथे आलं 6, 6 आणि 2 8, 6 आणि 2 11 आणि 5 16, हातचा आला 1, 5 आणि 4 9 आणि येथे आलं 16. बघा पर्याय देण्यामध्ये आपलं चुकलेलं आहे. ठीक आहे, पर्याय देण्यामध्ये चुकलं आहे. इथं 1696 पाहिजे बघा, पर्याय क्रमांक 3 1696.86 पाहिजे आणि अशा पद्धतीने आपलं ते सहज उत्तर येऊन जाईल. तर एकदम सोप्या पद्धतीने उत्तर कसं काढायचं तर ते आज आपण शिकलेलो आहोत. तर अशाच पद्धतीने जर आपल्याला percentage शिकायचं असेल तर अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला शिकावी लागेल, ती म्हणजे कोणती? तर फ्रॅक्शनचं कन्व्हर्जन percentage मध्ये करणे. कशाचं? फ्रॅक्शनचं कन्व्हर्जन आपण जर percentage मध्ये करायला शिकलो तर आपल्याला एक्झाम्पल खूपच सोपे जातील. तर ते कसे सोडवायचे? तर बघा एक मिनिट हा, एक मिनिट. आपला जो हा एक्झाम्पल आहे तर त्याच्यामध्ये आपण बघूया आपलं कुठं चुकलेलं आहे. 1526चा 1% 15.26, 15.26 आणि 10% किती आले 152.6 बरोबर आहे आणि 1526 बरोबर आहे. 6 हे 86 झालं, 6 2 8, 8 आणि 5 13 असतं, सॉरी 8 आणि 5 13 असतं. तर उत्तर ते बरोबर आहे 1693.86 हे उत्तर करेक्ट आहे. आपलं बेरजेमध्येच गडबड झाली होती. तर बघा हे आपलं आलेलं आहे उत्तर. तर जो हा प्रश्न आहे, हा प्रश्न बघा की 777च्या 85.72% किती. तर ह्या प्रश्नाचे उत्तर एकदम सहज आणि तोंडी पद्धतीने काढायचे असेल तर आपल्याला एक गोष्ट शिकावं लागेल, ती म्हणजे कोणती, तर ती म्हणजे फ्रॅक्शनचं percentage मध्ये कन्व्हर्जन. फ्रॅक्शनचं percentage मध्ये कन्व्हर्जन शिकायचं असेल तर आपल्याला हा टेबल पाठ पाहिजे. तर हा टेबल मी तुम्हाला आज देत आहे आणि याच्यावरचे एक्झाम्पल मी उद्या घेऊन येत आहे. तर हा टेबल बघा एकदा, बघा 1/2 1/2 म्हणजेच किती 50%, 1/3 म्हणजेच 33.33%, 1/4 म्हणजे 25%, 1/5 म्हणजे 20%, 1/6 म्हणजे 16.66%, 1/7 म्हणजे 14.28%, 1/8 म्हणजे 12.50%, 1/9 म्हणजे 11.11%, 1/10 म्हणजे 10%, 1/11 म्हणजे 9.09%, 1/12 म्हणजे 8.33%, 1/13 म्हणजे 7.69%, 1/14 म्हणजे 7.14%, 1/15 म्हणजे 6.66%, 1/16 म्हणजे 6.25%, 1/17 म्हणजे 5.88%, 1/18 म्हणजे 5.55%, 1/19 म्हणजे 5.26% आणि 1/20 म्हणजे 5%. तर आपल्याला मिनिमम 16पर्यंत तरी पाठ पाहिजे. फ्रॅक्शन 16पर्यंत पाठ असले म्हणजे खूप सारे प्रश्न आपल्याला तोंडी सुटतात. तर हा प्रश्न काही सेकंदात सोडवण्यासाठी फ्रॅक्शन करा आणि उद्याच्या लेक्चर बघा, म्हणजे हा प्रश्न तुम्हाला सुटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओजमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आपला चॅनल हा सबस्क्राईब करा म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.